सावेडी विभागात भटक्या कुत्र्यांचे लवकरात लवकर नियोजन करावे अशी नागरिकांनी मागणी केली आहे. महानगरपालिकेच्या हद्दीतील सावेडी भागातील रूपमाता नगर येथे गेल्या काही महिन्यांपासून भटक्या कुत्र्यांचा वावर हा जास्त प्रमाणात वाढला आहे. सदर ठिकाणी लहान मूल खेळत असताना त्यांच्या अंगावर धावणे, त्यांचा चावा घेण्याचा प्रयत्न करणे, रस्त्यावरील चालणाऱ्या माणसाच्या मागे लागणे अशा विविध घटनांनी परिसरातील नागरिक हे भयभीत झाले असून त्यांना सायंकाळच्या वेळेस तसेच इतर काही वेळेत घरातून बाहेर निघणे सुद्धा भीतीदायक वाटत आहे. उद्या या भटक्या कुत्र्यांमुळे कोणास जीवितहानी झाली तर या गोष्टीला जबाबदार कोण, असा येथील नागरिकांनी प्रशासनाला प्रश्न केला आहे. या घटनेची माहिती कळताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष किरण रोकडे यांनी तेथील नागरिकांशी संवाद करून लवकरात लवकर या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त पालिका प्रशासनाकडून करण्यात यावा व तसे न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तसेच परिसरातील नागरिकांच्या वतीने महानगरपालिकेच्या आवारात मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळेस देण्यात आला.
नमस्कार, मी किरण रोकडे, शहर उपाध्यक्ष मनसे. आज मला सावेडी भागातील रूपमाता नगर येथील काही निवासींचा मला या ठिकाणी फोन आलता. त्यांची अशी तक्रार होती की त्यांच्या एरियामध्ये गेले म्हणजे महिना 2 महिने झालं की मोकाट कुत्र्यांचा खूप त्यांना त्रास होतोय. पहिले ते कुत्रं बाहेर येणाऱ्या लोकांवर भुंकायचे, त्यांच्या अंगावर त्यांना चावण्याचा प्रयत्न करायचे. आता त्यांची मजल एवढी गेली की ते घरापर्यंत येऊन घरातल्या लहान मुलांच्या मागे लागतात, ते कुत्रे त्यांच्या अंगावर भुंकतात, ते चावण्याचा देखील या ठिकाणी प्रयत्न होतोय. तर या ठिकाणी त्यांची अशी तक्रार या ठिकाणी आमच्याकडे आलेली आहे. तर या आज ना उद्यामध्ये या कुत्र्यांकडून जर या मुलांना किंवा यांना या येथील नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागतोय. त्यांचं येणं जाणं या ठिकाणी बाहेर फिरणं, संध्याकाळच्या रात्रीच्या वेळेस बाहेर फिरणं त्यांना या ठिकाणी भीती वाटते, त्यांच्या मुलांना भीती वाटते बाहेर पडण्याची. तर हा कुठेतरी महत्वाचा प्रश्न समजून प्रशासनाने याच्यावर ज्या योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी. तसंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने लवकरात लवकर आयुक्तांना भेटून हा प्रश्न किती गंभीर आहे व यावर लवकरात लवकर उपाययोजना करण्यात यावी यासाठी लवकरात लवकर आम्ही भेटून या संबंधीचं निवेदन देणार आहेत. तरी माझी या ठिकाणी विनंती आहे महानगरपालिकांना व प्रशासनाला व संबंधित अधिकाऱ्यांना, तसेच जे लोकप्रतिनिधी या वार्डामध्ये निवडून दिलेले आहेत त्यांनी देखील या गोष्टीची दखल घ्यावी. ही काही छोटी मोठी गोष्ट नाहीये. उद्या एखाद्या लहानग्या मुलाला किंवा खेळणाऱ्या मुलांना किंवा एका वृद्ध नागरिकाला हे कुत्रं जर चावलं किंवा त्यांना त्यांच्या मागं पळताना ते पडले किंवा त्यांना लागलं, काही दुखापत झाली तर गंभीररित्या दुखापत होऊन त्यांच्या जीवावर ही गोष्ट येऊ शकते. तर कुठेतरी प्रशासनाने याची या ठिकाणी दखल घेऊन लवकरात लवकर यावरती कारवाई करावी. तसं न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने व संबंधित नागरिकांच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्न विंग ए मध्ये राहतो. आमच्या एरियामध्ये भरपूर कुत्रे झालेले आहेत. तर माझं तर लहान बाळ आहे 4 वर्षाचं, पण मला काही त्याला गेटच्या बाहेर सोडता येत नाही, कारण की हे इतके कुत्रे झालेले आहेत बाहेर. यांना शाळेतून, माझ्या बाळाला शाळेतून आणायला आणि न्यायला आम्हाला इतका प्रॉब्लेम होता त्या कुत्र्यांचा. माझ्या महानगरपालिकेला एवढीच विनंती आहे की ह्या कुत्र्यांचा लवकरात लवकर काहीतरी बंदोबस्त करावा. म्हणजे जे दुसरे सुद्धा 7-8 वर्षाचे जे मुलं आहेत, 12, मी तर मी तर घराच्या बाहेर पडत नाही, पण जे वयस्कर लोक आहेत तर पहिले तर त्यांना धरलं जाते त्या कुत्र्यांनी. तर वयस्कर लोक जे आहेत तर त्यांना दुकानात जायला पण प्रॉब्लेम होतोय. जर कचरा टाकायचा जरी बाहेर म्हटलं तरी त्यांना प्रॉब्लेम होतोय. तर माझी एवढीच विनंती आहे की ह्या कुत्र्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा.